You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सेंट सेव्हियर्स कॅथेड्रलच्या वतीने नाताळ सणानिमित्त भक्ती कार्यक्रमाचं आयोजन ahmednagar शहरातील तारकपूर येथील सेंट सेव्हियर्स कॅथेड्रलच्या वतीने ख्रिस्त जन्मोत्सव व नूतन वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आशीर्वादाचे, शांतीचे व आनंदाचे जावो यासाठी पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता नाताळ सणाची भक्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी presbyter in charge Satish Petrus Torne, associate priest Ashok Shashikant Shirsat, सहाय्यक डिकन सुजाता प्रवीण लोंढे, खजिनदार अनिल चंद्रकांत सगळगिळे, सचिव संजीव प्रभाकर काकडे, ले लीडर देवदान साळवे, राजन तेलोरे, सरोज साळवे, राणी घोडके, व्हिक्टर निकलस, सतीश ओताटे, लतिकाबाई ओहळ, अभिजित काकडे, किरण मते, राजेश मिरीकर, निलेश बनसोडे, अनिकेत साळवे, सर्व पास्टोरेट कमिटी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेंट सेव्हियर्स कॅथेड्रल या चर्चतर्फे सर्व ख्रिस्ती बांधवांना तसेच ahmednagar शहरातील सर्व धर्मीय रहिवाशांना हा नाताळाचा सण सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. नाताळ म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा हा महोत्सव आहे. दोन हजार तेवीस वर्षापूर्वी बेथलहेम या नगरीमध्ये परमेश्वर देवाने अवतार घेतला आणि देह धारण करून या भूतलावर मानव म्हणून तो जन्मास आलेला आहे. प्रभू येशूच्या येण्याच्या भविष्यवाणी पवित्र बायबलमध्ये केलेल्या होती, त्याची पूर्तता दोन हजार तेवीस वर्षापूर्वी झाली. पवित्र शास्त्रामध्ये बायबलमध्ये जर पाहिलं, प्रभू येशू या भूतलावर का आला याचं कारण आम्हाला पाहायला मिळतं. दानियल संदेश त्याला गॅब्रिएल देवदूतांनी दर्शन दिलं आणि जो उद्देश आहे तो येणाऱ्या मसीहाचा सांगितला, तो म्हणजेच आज्ञाभंगाची समाप्ती व्हावी, पातकाचा अंत करावा, सनातन धार्मिकता उदयास आणावी आणि परमपवित्रतेला अभिषेक करावा. प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर आला, त्याने मानवतेला प्रेमाची, शांतीची आणि प्रीतीची शिकवण त्याने दिली. समाजामध्ये योग्य प्रकारचा न्याय त्याने प्रस्थापित केला आणि जी प्रेमाची शिकवण जशी आपणावर तशी आपल्या शेजारावर प्रीती कर, ही मोठी शिकवण प्रभू येशू ख्रिस्ताने या जन्मा या त्याच्या येण्याच्या द्वारे त्याने या मानवजातीला दिलेली आहे. पवित्र बायबलचा पायाच हा प्रीती आहे, प्रेम आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त प्रेम प्रीती देण्यासाठी, शांती देण्यासाठीच या जगात या भूतलावर तो आला. तो जन्माचा उत्सव म्हणजेच हा नाताळ सण. हा नाताळ सण संपूर्ण जगामध्ये साजरा करतात. आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि तसंच ahmednagar जिल्ह्यातील ahmednagar शहरातील प्रत्येक चर्चमध्ये हा सण साजरा करण्यात आलेला आहे. आम्ही सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रल या चर्चचा प्रेस्ट इन्चार्ज, त्याचप्रमाणे आमचा चर्च सेक्रेटरी संजीव काकडे सर, त्याप्रमाणे खजिनदार अनिल सगळे सर, सर्व पास्टर कमिटी सभासद, तरुण संघ, महिला मंडळ, शब्बाशाह भजनी मंडळ या सर्वांनी हा नाताळचा सण साजरा करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. नाताळचा सण खऱ्या अर्थानं हा एक दिवसाचा नसून संपूर्ण महिनाभराचा आहे. जवळजवळ डिसेंबर महिना उजाडताच पहिल्या आठवड्यापासूनच नाताळ सणाची सुरुवात सुरुवात केली जाते. विविध नाताळ सणानिमित्त विविध उपक्रम, विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन नाताळ सणाच्या अगोदरच पवित्र चर्चमधून, समाजामधून ते केलं जातं. परमेश्वराचं गौरव केलं जातं आणि समाज देखील मोठ्या उत्साहाने प्रतिसाहाने यात सहभागी होतो. सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रल येथे नाताळ सणानिमित्त जवळजवळ दोन हजार भा भाविकांनी, भक्तगणांनी येऊन प्रार्थना केलेली आहे. आज नाताळ सणानिमित्त विशेष प्रार्थना चर्चमध्ये करण्यात आली. मध्यरात्री चोवीस डिसेंबर रोजी साडे अकराच्या भक्तिप्रसंगी नाशिक धर्मप्रांताचे सन्माननीय bishop Right Reverend Darbara Singh, bishop of Nashik यांनी प्रभूच्या वचनामधून मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे साडेसहाला पहिली प्रार्थना सभा झाली, दुसरे भक्ती साडेआठला झाली, भक्ती प्रदक्षिणा उपदेश झाला. यामध्ये जवळजवळ दोन हजार भाविकांनी सहभाग घेतला. यामध्ये भारत देशासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली, महाराष्ट्र राज्यासाठी, ahmednagar जिल्ह्यासाठी प्रार्थना करण्यात आली. परमेश्वरानं आमच्या भारत देशावर कृपादृष्टी करावी, भारत देशाला सुजलाम सुफलाम करावं, भारत शांतता नांदावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्याचप्रमाणे जे जे युद्ध या जगामध्ये चालू आहेत, इस्रायल राष्ट्र, पॅलेस्टाईन, गाझा, लेबनॉन याही राष्ट्रांमध्ये परमेश्वराने शांतता प्रस्थापित करावं, युद्ध थांबावं आणि जी शिकवण मानवतेची प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेली आहे त्या राष्ट्रांनी आत्मसात करावी आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजारावर प्रीती कर या वचनाप्रमाणे सर्वांनी आचरण करून परमेश्वराचं गौरव करावं यासाठी विशेष प्रार्थना यावेळेस करण्यात आलेल्या आहेत. मी यावेळेस ahmednagar शहरातील सर्व रहिवाशांना नाताळ सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. धन्यवाद.
सेंट सेव्हियर्स कॅथेड्रल युथ ग्रुपतर्फे ahmednagar शहरातील सर्व ख्रिस्ती बांधवांना व सर्व बंधू भगिनींना ख्रिस्त जन्मोत्सवाच्या व येणाऱ्या नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज पंचवीस डिसेंबर जगभरामध्ये ख्रिस्त जन्मोत्सव सोहळा साजरा करत असताना ख्रिस्ताची जी शिकवण जगाला दिली, प्रीतीचा शांतीचा जो संदेश प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीला दिला आणि मानवजातीचं कल्याण करण्यासाठी या भूतलावर त्यांनी देव असताना देखील मानवी रूप धारण करून लोकांमध्ये त्यांनी कार्य केलं. ते कार्य म्हणजे प्रेम, शांती आणि ऐक्य असावं हा संदेश त्यांनी या मानवाला दिला आणि परमेश्वराने जे काम त्यांना दिलं होतं त्यांनी पूर्ण केलं. याकरता कुठल्याही मानवजातीचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं म्हणून या भूतलावरती ख्रिस्त जन्म घेतला आणि म्हणून आजच्या या सुंदरशा दिवशी मी सर्व ख्रिस्ती बांधवांना सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रल चर्चच्या वतीनं शुभेच्छा देतो. येणारा दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं हीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.